आता काय सांगाल आजच्या शर्तीबद्दल?
आज अ, बैलगाडीचा महोत्सव होता ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्याचा. तिथे साताऱ्यावरून सर्व अंडा पैलवान वगैरे सर्व आलेले मोठमोठे मंडळी आणि त्याच्यामध्ये कारगिल ग्रुप हेडूटने यांचं सुंदर बैल आहे ना, त्याची आणि बालाशेठ गायकर यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वाई रायफल यांची एक एक बैल सांगून शर्यत झाली होती आणि आमचा पैरा आता जुळलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचा एक बैल सांगून शर्यत जमली होती.
हं. हा.
आम्ही हीच जोडी पळवली. त्यांनी आशिष पाटील आदई पनवेल त्यांचा बिरजा बैल टाकला होता. शर्यत चांगली झाली आणि मैत्रीपूर्ण झाली.
दादा, सुरू सुट्टीला गाड्या दोन्ही समान होत्या आणि सुतावरती एक छकड्याने निकाल घेतला, काय सांगाल?
हो हो. हा, सुट्टीला गाड्या समान होत्या, पण गाडीतली आमच्या पुढे ओव्हरटेक खूप केला दोन्ही बैल आणि त्यांची पण गाडी चांगली पळाली, पण आमची दोन्ही बैल खूप सुंदररित्या पळाली. त्याचं हे आणि त्याचं खास कारण म्हणजे एक स्पेशल कारण आहे त्याचं, मला ज्याचा आनंद आहे. मागच्या अड्ड्यामध्ये डावी साईडने आमचा गरुड्याचा गुलाल इथे पडला होता, तो इथेच उसाटण्याला हरणे आणि अं, हे होता महबूब, त्यामुळे परत आमचा त्या साईडने गुलाल झाला.
हा.
आम्हाला भरपूर आनंद आहे. मला
दादा, उजवीने दोन वेळी जास्त घेतो तरी पण तुम्ही डावीने का बोलता?
कसं आहे माहिती आहे का, शर्यत क्षेत्र आहे, हार जीत होत राहणार. आम्ही उजवीने नाव दिलं, आम्ही सहा अड्डे घरी गेलो, पण त्याच्यामुळे शर्यत होत नाही. तो जा मुका प्राणी आहे, आपण त्याला शोक करण्यासाठी घेतलेला आहे. त्याच्यामुळे हार होईल जीत होईल, पण आपण शर्यत दोन्ही साईडने खेळायचा आणि शर्यतीचा आनंद घ्यायचा, यासाठी आम्ही दोन्ही साईडने खेळतो.
तर आता तुम्ही पब्लिकला काय संदेश देऊ शकता? पब्लिक तुम्हाला ऐकत ना तुम्ही.
आता मी पब्लिकला एकच संदेश देऊ सांगतो. आता सर्व लोक येतात, मजा बघायला येतात. आज तर मोठा उत्सव होता. आता आम्ही मागे मागे करतो, ते पुढे पुढे येतात. पुढे येऊन बैलांचं नुकसान होतोच, पण चुकीने यदि कदाचित गाडी कोणाच्या अंगावर आली तर ती जीवितहानी झाली तर, आणि माणसाला स्वतःला त्रास झाल्यानंतर जेव्हा दवाखान्यात जायला लागतो तेव्हाच त्यांना, तोपर्यंत ते ऐकत नाही.
बरोबर.
म्हणून मध्ये येऊ नका, मुका प्राणी आहे, त्याला चांगलं पळू द्या, बाकी काय नाही.
दादा, आजचा गोळा किती महत्वाचा आहे तुम्हाला? कारण की तो एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल घाटावरती धुमाकूळ घातलाय आणि आज अं, मुंबईमध्ये आता
आज तो बैल घाटावर प्रत्येक ठिकाणी फायनलला असतो.
नाही ना.
बाराशेठ गायकर यांचा बैल आणि ते सचिन चव्हाण वाईवाले, ती गाडी चांगली पळाली आणि आमची पण गाडी चांगली पळाली. आमच्या गाडीने पुढे ओव्हरटेक केला, आम्ही जिंकलो. पण मी तुम्हाला आताच बोललो ना, मला जिंकण्याचा जास्त आनंद नाही झाला, पण आमचा जो गुलाल डावी साईडनं पडला होता तो गुलाल आम्हाला पुन्हा भेटला, त्यामुळे आज आम्ही भरपूर आनंदित आहोत.
तो डावीने पुन्हा एकदा तुम्हाला भेट.
तर दादा, पुढच्या अड्ड्याला पण तुमची जोडी दिसेल का आम्हाला?
हीच जोडी पळणार आता डावी साईडनं आणि उजवी साईडनं आमचा फिक्सच आहे. ओव्हरटेकिंग पिंटू शेठ पाटील उंबारले हरण्या ग्रुप यांचा वजीर, तो पण आता पळायला गेलाय. असे आमची उजवीनी पण गाडी चांगलीच पळते.
दा पराभव काय शिकवतो तुम्हाला?
पराभव आम्हाला शिकवतो म्हणजे भरपूर काही शिकवतो. तसे आमचे वरिष्ठ मंडळी आहेत, आमचे कमलाकर शेठ पाटील, विनायक काका आणि महेश शेठ पाटील, हे भरपूर त्यांचा दांडगा अनुभव आहे, वीस तीस वर्षाचा अनुभव आहे.
हम्म.
आता आम्ही यंग पिढी आहे, भरपूर सर्वच यंग पिढी हारल्यानंतर चिडचिड करते, भांडणं करतात, पण आमचे कमलाकर शेठ आणि हे काका आमचे विनायक काका हे आम्हाला सांगतील काय टेन्शन घ्यायचं नाही, आपण गाडी बैलामधली चुकी शोधा, दुसरा बैल घालू, आपण गाडी पुढच्या अड्ड्यात पुन्हा पकडू.
दादा, तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण असतो?
आमच्या गाडीवर ड्रायव्हर आता सध्या तरी अरुण ड्रायव्हर चिंचवलीचा असतो आणि उजवी रस्त्यामध्ये गणपत दादा पोसरीचे ते असतात.
तुम्ही कोण असतो आता?
सुट्टी मेकर आता एड्युसनचा बैल आहे, त्यामध्ये विश्वनाथ त्यांच्या ग्रुपचा माणूस असतो आणि गरुड्याला आमचा फलेगाव मठ टिटवाल्याचा दिनेश गायकर असतो.
हम्म.
तो नाही आला तर मग तोच एक एड्युसण्याचा मुलगा आहे, तो सुट्टी करतो.
दा दा गरुडा कोणकोणत्या पायऱ्यामध्ये पळाला आतापर्यंत?
आतापर्यंत गरुडा आणला तेव्हा आम्ही पहिल्यांदा अंजीरमध्ये पळवलेला, त्याच्यानंतर आम्ही वजीरमध्ये पळवला आणि आता एड्युसनच्या सुंदर आणि आकाशरावच्या सुंदरमध्ये पळवला. चार बैलांमध्ये पळालेला आहे आतापर्यंत.
दादा, आता पहिल्यापेक्षा गरुडाचा स्पीड आता कि- कसा वाटतो तुम्हाला?
पहिल्यापेक्षा म्हणजे गरुड्याचा स्पीड आहे तोच आहे, फक्त तो कसा घोड्यातला बैल आहे, ते उजव्या खांदीचे पक्के असतात, तरी पण आम्ही त्याला डेअरिंग करून डाव्या खांदीने पळवतो, तरी आम्हाला भरपूर स्पीड वाटतो त्याचा.
हम्म. डावीने पण पळतो तो पब्लिक पण
हा, दोन्ही साईड आम्ही पब्लिकच टाकतो.
ना डाव्या साईडने पब्लिक ही मोजके नसतात, तर तुम्ही रिस्क रिस्क घेऊन त्या डावीने बनवला, काय सांगा त्याबद्दल?
नाही तर ते सांगितलं ना, आता आम्ही खेळ करायला आलो, हार आणि जीत हे एक नाण्याचे दोन बाजू आहेत, त्या होतच राहणार आणि आम्हाला खंबीर साथ आहेच कमलाकर शेठ पाटील यांची, त्याच्यामुळे आम्ही काही घाबरत नाही, खेळ करतो, जे होईल ते होईल.
हम्म. गाडी कोणाच्या नावाने बोलते आता?
आता गाडी गाडी कमलाकर पाटील आणि महेश शेठ पाटील आणि विनायक काका यांचे बंधू म्हणजे कमलाकर शेठ आणि महेश शेठचे वडील अण्णा आमचे परशुराम रामचंद्र पाटील जे आता वारले, त्यांच्या नावाने आता गाडी पळते. आणि आमच्या कोनगावचा माझा भाऊ धीरज मुकादम आहे, त्याचा मुलगा धुवीत धीरज मुकादम आहे, ते दोघांच्या नावाने पळते, आम्ही याच नावाने पळेल.
या गावकऱ्यांना कसं होतं तुम्हाला?
आम्हा आता भरपूर सपो पहिल्यापासून सपोर्ट आहेत आम्हाला भरपूर ग्रुपचा.
हम्म.
आम्हाला आमचे मेन अध्यक्ष आहेत ग्रुपचे, कन्हैया गरुडे ग्रुपचे आमचे सुधीर भाई चौधरी, ते आता पदयात्रेला गेलेले आहेत.
हा. हा.
चौ पंधरा दिवस पंधरा दिवस झाले, त्याच्यामुळे आम्ही त्यांचा सपोर्ट आहे आम्हाला, टेमघर ग्रुपचा, उंबारड्याचा ग्रुप, ताडालीचा, कोनगावचा भरपूर जणांचा सपोर्ट आहे.
हम्म. झाला.
एकदम छान सपोर्ट आहे.
बस सुंदरच्या स्वभावाबद्दल काय सांगाल?
सुंदरचा स्वभाव चांगला आहे, मारतो तो पण भरपूर गाडी ओव्हरटेक करतो, पुढे चांगला गाडी खेचतो.
दादा, गाडी नर मांदी पळते, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
हा आहे, तशीच तशीच गाडी लागते. हा खालून क- जोर लावतो, तो पुढे जोर लावतो.
अं, दादा, गरुडा स्वभाव गरुडचा स्वभाव कसा आहे?
जर त्याचा तापट स्वभाव खूप अग्रेसिव्ह आहे.
हा का?
सर्व क्षेत्रामध्ये तापट आहे, लात मारतो, पुढून मारतो, सर्व तापट आहे, अग्रेसिव्ह आहे तो खूप.
सुट्टीला कसं आहे दादा?
सुट्टीला शांत आहे एकदम.
हा का?
हम्म.
दादा, तुम्ही इतक्या वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.